नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंच्या दिल्ली वारीवरून एकनाथ शिंदेंवर अत्यंत टीका केलेली आहे. पण टीका करत असताना संजय राऊत यांनी काही गंभीर दावे केलेले आहेत आणि संजय राऊत बोलतायत, संजय राऊतांनी ते असेच दावे केले असतील असं समजून आपल्याला चालणार नाही, कारण संजय राऊतांनी जे दावे केले आहेत त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. ते काय आहे हे आपण बघणार आहोत. आणि मग संजय राऊतांच्या बोलण्याला देखील एकनाथ शिंदेंच्याकडून म्हणजे त्यांच्या शिवसेनेकडून उदय सामंत आणि नरेश म्हस्के यांनी उत्तरं दिलेली आहेत. पण राऊतांचे जे दावे आहेत त्या दाव्यांमधले अर्थ काय आहेत हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, इकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. निवडणुका ज्या आहेत त्या आता नोव्हेंबरपर्यंत कधीही निवडणुका होऊ शकतात अशी स्थिती आहे. दुसरीकडे राज्यामध्ये सध्या राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येतील याच्या चर्चा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात काही बरं चाललेलं नाही आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अधिवेशन चालू असताना अचानक एकनाथ शिंदे काल गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दिल्लीमध्ये गेले. त्यांनी दिल्लीमध्ये अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. त्यामध्ये त्यांनी अमित शहांनाही वेळ मागितली. अर्थात अमित शहा त्यांना वेळ देणार हे उघड आहे, तशी त्यांची भेट झाली आहे असं देखील आपल्याला कळत आहे. आता या एक तर मुळामध्ये एकनाथ शिंदे का गेले, ते का भेटले, त्यांनी अमित शहांबरोबर काय चर्चा केली असेल, अमित शहांनी त्यांना काय सांगितलं असेल, हे सगळं आपल्याला माहीत नाही, ते गुलदस्त्यात आहे. पण तरी काही डॉट्स असे असतात, काही मुद्दे असे असतात की ज्या मुद्द्यांकडे जर आपण बघितलं तर ते जोडणं शक्य होतं आणि त्यातनं मग एक अर्थ आपल्याला प्राप्त होतो. एक तर मुळामध्ये सध्या आपण बघितलंय की एकनाथ शिंदे यांची महायुतीमध्ये प्रचंड कोंडी होतीये आणि या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ केलेला आहे, अगदी काल परवामध्येच तो व्हिडिओ केलेला आहे. इतकी कोंडी झाली एकनाथ शिंदेची की आता या कोंडीतनं बाहेर कसं पडायचं हा एकनाथ शिंदेच्या समोर मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेबरोबरचे जे आमदार आहेत ते पुढच्या काळामध्ये त्यातले काही आमदार हे सोडून तर जाणार नाहीत ना, याची देखील भीती एकनाथ शिंदेच्या मनामध्ये आहे. कारण इकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या चर्चा आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आज संजय राऊत यांनी जी टीका केली एकनाथ शिंदेंवर, हे बघा, एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे याकडे मी फार गांभीर्याने बघत नाही, पण त्यांनी काय टीका केली आहे हे फार महत्त्वाचं आहे. त्यांनी एकतर एकनाथ शिंदेंवर बोलताना संजय राऊत असं म्हणालेले आहेत की राज्यामध्ये आता संजय राऊतांचं काही स्थान उरलेलं नाही आणि त्यामुळेच त्या भीतीपोटी त्यांनी अमित शहांची भेट घेतली आहे आणि या अमित शहांच्या भेटीमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या काही तक्रारी केलेल्या आहेत. मग अगदी त्या संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सल्ला दिला आहे की तुम्ही याकडे लक्ष द्या वगैरे. पण ही सगळी टीका करत असताना त्यांनी जे काही दोन ते तीन दावे केलेत हे अत्यंत गंभीर आहेत. म्हणजे त्याचा विचार जेव्हा आपण करू तेव्हा आपल्याला खरंच पुढच्या येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये राज्यामध्ये काही वेगळं घडणार आहे का या याची कल्पना यायला लागते. त्यांना त्यांनी पहिला जो दावा केला आहे तो म्हणजे शिंदेंना वाचवणारी दिल्लीतली शक्ती कमजोर झालेली आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. आता एकनाथ शिंदेंची शक्ती कोण, तर ती म्हणजे अमित शहा. प्रत्येक वेळी अमित शहांनी एकनाथ शिंदेंना वेळोवेळी ते, ते जेव्हा जेव्हा फ्रस्ट्रेशनमध्ये आलेले आहेत की जेव्हा जेव्हा ते रागावलेले आहेत किंवा एकनाथ शिंदेंच्या पाठीशी अमित शहा हे कायम उभे राहिलेले आहेत खंबीरपणाने, आणि म्हणूनच शिवसेना ठाकरे गटाकडनं कायम ही टीका होत गेलेली आहे की शिंदेंच्या शिवसेनेचा मालक कोण किंवा बाप कोण, तर अमित शहा, अशा पद्धतीने शिवसेनेकडनं टीका होते. पण ही वस्तुस्थिती आहे की अमित शहा एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये फॉर आहेत किंवा एकनाथ शिंदेंना ते कायम वेळ देतात, त्यांच्याबरोबर चर्चा करतात, त्यांचे काही समज गैरसमज असतील, नाराजी असेल ही दूर करण्याचा प्रयत्न करतात. असा आत्तापर्यंतच्या गेल्या सहा महिन्यातल्या या राजकारणामध्ये, राज्यातल्या राजकारणामध्ये आपण बघितलेलं आहे. इवन जेव्हा शिव मूळ शिवसेनेतनं फुटून एकनाथ शिंदे बाहेर पडले तेव्हा अमित शहांनी त्यांना जे दिलेले शब्द होते ते अमित शहांनी पाळले, हे देखील बोललं जात आहे. म्हणजे अमित शहा एकनाथ शिंदेंच्या मागे अगदी ठामपणाने उभे आहेत अशा पद्धतीचं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर आहे. पण आता इथे राऊत काय म्हणतायत की शिंदेंना वाचवणारी दिल्लीतली शक्ती कमजोर झालेली आहे, हे फार मोठं विधान आहे. आता या विधानाचं विश्लेषण आपण नंतर करूया. त्यानंतर संजय राऊत म्हणतात, एक तर आता शिंदे यांना शरणागती होऊन सरपटणाऱ्या प्राण्यासारखं सत्तेमध्ये राहावं लागणार आहे.
हे एक दुसरा दावा त्यांनी केलेला आहे. आणि तिसरा दावा देखील फार महत्त्वाचा केलेला आहे, तो म्हणजे मला मुख्यमंत्री करा असं कोण म्हटलंय? एकनाथ शिंदे. कुणाला म्हटलेत? अमित शहांना म्हटलेत. मला मुख्यमंत्री करा, हवं तर मी तुमच्या पक्षामध्ये येतो असा प्रस्ताव एकनाथ शिंदेंनी अमित शहांना दिलाय असं संजय राऊतांनी म्हटलंय. हे तिन्ही दावे आपण वरवर जर बघितले आणि सोडून द्यायचे म्हटलं तर तसं सोडून देता येणारे नाहीत. आता या सगळ्या तिन्ही दाव्यांकडे येण्याच्या पूर्वी संजय राऊतांना जो काही काउंटर केलेला आहे किंवा संजय राऊतांना जे प्रत्युत्तर दिलेलं आहे ते शिवसेना शिंदे गटाकडनं उदय सामंत यांनी एक दिलेलं आहे. उदय सामंतांनी असं म्हटलेलं आहे की जर समजा एकनाथ शिंदे दिल्लीत गेलेले असतील तर यांना काय करायचं आहे, पहिली मुद्दा. दुसरा मुद्दा, अमित शहांची त्यांची भेट झाली असेल, ते अमित शहांना भेटले असतील तरी संजय राऊतांना या संदर्भात विचार करण्याची गरज काय आहे? अमित शहा आमच्या महायुतीचे मुख्य आहेत, त्यांना आम्ही विविध कारणांसाठी भेटू शकतो. त्यातून काल गुरु गुरुपौर्णिमेचं औचित्य होतं, ते साधून एकनाथ शिंदे भेटलेले आहेत, त्याचबरोबर अनेक नेत्यांना भेटलेले आहेत. आणि याबरोबर सगळ्यात मुख्य कारण म्हणजे सोळा जुलैपासून शिवसेना पक्ष चिन्ह आणि पक्षाचं चिन्ह आणि नाव या संदर्भामध्ये जी सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये सुरू होतीये त्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे काही लोकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी गेले होते. याचं कारण ते पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांनाच काही गोष्टी मांडाव्या लागणार आहेत, त्यासाठी त्यांनी ही भेट घेतली आहे असा प्रतिदावा हा उदय सामंत यांनी केलेला आहे. दुसरं याच्यावर बोलले ते म्हणजे मंत्री नरेश म्हस्के. नरेश म्हस्के असं म्हटलेत की एक तर मुळामध्ये नरेश म्हस्केंनी अमित शहा दिल्लीत नव्हतेच असं म्हटलेलं आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेंची आणि अमित शहांची भेट होणं हे क झालेलीच नाही असा नरेश म्हस्केंचा दावा आहे. दुसरं ते असं म्हणतात की संजय राऊत यांच्या बाबतीमध्ये असं झालेलं आहे की त्यांना एकनाथ शिंदे उठता बसता झोपेत त्यांना एकनाथ शिंदे दिस दिसतात आणि ते एकनाथ शिंदेंवर बोलल्याशिवाय त्यांचा दिवस संपू शकत नाही. काही दिवसांनी संजय राऊतांना वेड लागेल अशी परिस्थिती आलेली आहे आणि खरंच त्यांना जर वेड लागलं तर त्यांना आमच्या ठाण्यातल्या कुठल्या तरी इस्पितळामध्ये दाखल करून घ्यायची वेळ येईल अशा पद्धतीचा एक टोला नरेश म्हस्के यांनी लगावलेला आहे. आता हे बघा, हे आरोप प्रत्यारोप या गोष्टींकडे आपण जाऊयात नको, पण संजय राऊतांनी जे महत्त्वाचे तीन दावे केलेले आहेत त्याकडे आपण येऊयात. संजय राऊतांच्या मते ऑगस्ट महिन्यामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये अनेक मोठे बदल होणार आहेत असा दावा एक तर मुळामध्ये संजय राऊतांचा आहे. दुसरा ते जे करतात ते म्हणजे एकतर आता एकनाथ शिंदे यांना शरणागत होऊन सरपटणाऱ्या प्राण्यांसारखं सत्तेमध्ये राहावं लागणार आहे. हे ते का म्हणतायत, तर सध्या जी राज्यामध्ये महायुतीची सत्ता, या महायुतीच्या सत्तेमध्ये जी अवस्था शिंदेच्या शिवसेनेची झालेली आहे, शिवसेनेची प्रचंड कोंडी करण्यात आलेली आहे, ती भाजपकडनं करण्यात आलेली आहे. अशा अवस्थेमध्ये त्यांना शरणागत होऊन राहावं लागणार आहे. कोंडी काय झाली आहे आपण ते व्हिडिओ केलेले आहेत, फार खोलात मी जात नाही, पण सध्या शिंदेचे काही मंत्री हे टार्गेटवर आहेत. त्यांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे त्यांची चौकशी होण्याच्या मार्गावरती सगळे प्रकरणं आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये आपण बघतोय की इतर जे काही म्हणजे निधी न मिळणं वगैरे असे सगळी त्यांची कोंडी होत चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निवडणुकांच्या तोंडावर जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर मग कोणता मुद्दा घेऊन एकनाथ शिंदे समोर जाणार आहेत? कारण मराठीचा मुद्दा हा देवेंद्र फडणवीसांनी हिंदी सक्तीचा मुद्दा आयता दिल्यामुळे मराठीचा मुद्दा कॅश करत राज ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये आपलं वारं निर्माण केलेलं आहे. अशा वेळेला मराठीच्या मुद्द्यावर जाता येत नाही, हिंदीच्या सक्तीबाबत उघडपणाने बोलता येत नाही, अशी सगळी कोंडी ही एकनाथ शिंदेंची झालेली आहे. आणि त्यामुळे संजय राऊत म्हणतात की त्यांना आता शरणागत होऊन सरपटणाऱ्या प्राण्यासारखं सत्तेमध्ये राहावं लागणार आहे. दुसरा त्यांनी एक दावा मोठा केलेला आहे की मला मुख्यमंत्री करा, हवं तर मी तुमच्या पक्षामध्ये येतो, असा प्रस्ताव एकनाथ शिंदेंनी दिलेला आहे. आता हे बोलण्यामागे संजय राऊतांचा संदर्भ कोणता आहे हेही मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला आठवत असेल, एकतर मुळामध्ये एकनाथ शिंदे हे सातत्याने म्हणजे विधानसभेच्या निकालानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी आरूढ झाल्यानंतर एकनाथ शिंदेंची नाराजी ही लपून राहिली नाही. एकनाथ शिंदेंना सातत्याने असं वाटत होतं की निवडणुकीनंतर आपणच मुख्यमंत्री होऊ, कारण पूर्ण विधानसभेची निवडणूक ही एकनाथ शिंदेंचा चेहरा, एकनाथ शिंदेंनी आत्तापर्यंत अडीच वर्षात केलेली कामं ही पुढे करूनच निवडणूक लढवली गेली. त्यामुळे एकनाथ शिंदेंना वाटत होतं की मुख्यमंत्री आपणच होऊ. तसं झालं नाही. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाले आणि एकनाथ शिंदेंच्या डोक्यातनं आपण मुख्यमंत्री झालो नाहीत हे गेलंच नाही शेवटपर्यंत, आणि त्यामुळे ते सातत्याने नाराज राहिले, अस्वस्थ राहिले. यातच त्यांची कोंडी होत गेली. आणि तुम्हाला आठवत असेल की जसं राऊत म्हणतात की आत्ता त्यांनी अमित शहांकडे तक्रार केली असेल, तसंच अमित शहा मधल्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते, ते पुण्यामध्ये होते, तेव्हा एकनाथ शिंदे अमित शहांना भेटायला गेले, अर्थात देवेंद्र फडणवीसही बरोबर होते, पण एकनाथ शिंदेबरोबर अमित शहांची बंद दाराआड एक म्हणजे दोघांचीच बंद दाराआड चर्चा झाली आहे, जवळपास ती अर्धा तास चर्चा झाली आहे. आणि असं बोललं जातं की यामध्ये एकनाथ शिंदेंनी आपली नाराजी आणि आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं, तुम्ही शब्द दिलेला होता तसं ते पाळला गेला नाही आहे, तर अशा पद्धतीचं बोलणं हे एकनाथ शिंदे यांनी केलं आणि असं म्हटलं जातंय. सत्यता आपल्याला माहिती नाही, खरं खोटं आपल्याला माहिती नाही, पण त्यांच्या त्या भेटीमध्ये अमित शहांनी एकनाथ शिंदेंना असं सांगितलं की आत्ता तर आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करू शकत नाही, कारण एकतर राज्यामध्ये एकशे चौतीस जागांवर भाजप आलेला आहे, यामागे देवेंद्र फडणवीसांची प्रचंड मेहनत आहे. तुम्हाला जर का मुख्यमंत्री पुन्हा व्हायचं असेल तर तुम्हाला भाजपमध्ये यावं लागेल. हा संदर्भ पकडून कदाचित संजय राऊतांनी अशा पद्धतीचा हा दावा केला असेल की मला मुख्यमंत्री करा, मी तुमच्या पक्षामध्ये यायला तयार आहे, हा प्रस्ताव एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे ठेवलाय असं या दाव्याकडे आपल्याला बघावं लागेल. आता सगळ्यात महत्त्वाचा दावा जो संजय राऊतांनी केलाय की ऑगस्ट महिन्यापर्यंत राजकारणामध्ये, राज्याच्याही राजकारणामध्ये आणि देशाच्याही राजकारणामध्ये काही मोठे बदल होणार आहेत. संजय राऊत असं म्हणतायत की मी खासदार आहे, मी दिल्लीत असतो, त्यामुळे दिल्लीत राजकारण काय चाललंय, दिल्लीतली हवा आत्ता कोणत्या दिशेने वाहतीये हे मला जास्त कळतं आणि त्यावरनं जे अंदाज येत आहेत, त्यावरनं जे संकेत मिळत आहेत, त्या संकेतांवरून शिंदेंना वाचवणारी दिल्लीतली शक्ती ही कमजोर झालेली आहे. म्हणजे आता काल मध्येच आपण व्हिडिओ केला, ते सुद्धा संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी एक विधान केलेलं होतं की पंच्याहत्तरीच्या पंच्याहत्तरी आली की आपल्या अंगावर शाल पडली की समजून जायचं असतं की आता आपल्याला थांबायला पाहिजे. हे विधान राजकीय वर्तुळामध्ये इतकं चर्चेला आलं की मोहन भागवतांनी हे विधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिशेनेच केलेलं आहे, याची चर्चा सध्या दोन दिवस प्रचंड होतीये. याचं कारण एक तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चौऱ्याहत्तर वर्षाचे आहेत, ते पुढच्या वर्षी पंच्याहत्तरचे होतील. त्यानंतर भाजपमध्ये अशा पद्धतीचा एक अलिखित नियम आहे की पंच्याहत्तरी नंतर तुम्ही सक्रिय राजकारणामध्ये राहू शकत नाही, तुम्ही कुठल्याही पदावर राहू नये, असा एक अलिखित नियम आहे, लिखित नाही, अलिखित. त्यामुळे हे सगळं बघता आणि एकूण आत्ता वारं असं आहे की नरेंद्र मोदींच्या बद्दलची जी एक हवा होती, नरेंद्र मोदींच्या पाठीशी जी काही एक जनतेचा सगळा भाव होता तो कुठेतरी ओसरलेला आहे थोडासा. मी सग पूर्ण ओसरला आहे असं अजिबात म्हणत नाही, ओसरलेला आहे. याला कारण आहेत की मधल्या काळात काही जे काही निर्णय देवेंद्र नरेंद्र मोदींचे आहेत हे अपयशी ठरले. म्हणजे अगदी ऑपरेशन सिंदूर जो पाकिस्तानवर हल्ला झाला तोपर्यंत या भारताच्या जनतेच्या मनामध्ये नरेंद्र मोदींच्या बद्दल एक प्रचंड उत्साहाचा भाव होता, वातावरण होतं, विश्वास होता. परंतु त्यानंतर एकदम जो युद्धविराम करण्यात आला त्याचं कारण मात्र पुढे आलं नाही. त्यामुळे जनता नाराज राहिली, विरोधकांनी त्या त्याच्यावर प्रश्न केले, मोदींकडनं त्यावर उत्तरं मिळाली नाहीत. त्यानंतर अनेक प्रश्न झाले की ते अतिरेकी का सापडत नाही आहेत, तुम्ही युद्धविराम का केला, ट्रम्प पुढे झुकलात का तुम्ही, असं नेमकं काय झालं, असे अनेक प्रश्न हे विरोधक विचारतायत ज्याची उत्तरं नरेंद्र मोदी देऊ शकले नाहीत. त्यामुळे आत्ताचं वातावरण हे नरेंद्र मोदींच्या दिशेनं फार काही लाभदायक चांगलं आहे असं म्हणता येणार नाही. त्याचबरोबर अमित शहांनी एक विधान केलेलं होतं की म्हणजे त्यांनी राजकारणातनं निवृत्तीचे संकेत दिले होते की राजकारणातनं बाहेर पडल्यानंतर मी पूर्णतः ऑर्गॅनिक शेतीकडे लक्ष देणार आहे. म्हणजे एक प्रकारे त्यांनी निवृत्तीचे संकेत दिलेले होते. या सगळ्याचा संदर्भ आणि दुसरं सध्या आर एस एस आणि नरेंद्र मोदी अमित शहा यांच्यामध्ये खूप कोल्ड वॉर चालू आहे आणि म्हणूनच अजून भाजपाचा राष्ट्रीय अध्यक्ष हा नेमला जात नाहीये. त्याचप्रमाणे संघ दोन हजार एकोणतीसमध्ये नरेंद्र मोदींचा चेहराच पंतप्रधानपदी घेऊन जायचा का अन्य कोणाचा चेहरा घेऊन जायचा या विचार हा विचार करतोय आणि त्यासाठी एक पाच ते सहा नावांची चर्चासुद्धा किंवा त्या बाबतीमध्ये काही त्याचा रिसर्चसुद्धा हा संघामध्ये सुरू आहे. हे सगळं वातावरण जर बघितलं तर संजय राऊत यांचं हा जो दावा आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये काहीतरी राजकारणामध्ये मोठं घडणार आहे आणि त्याच्या जोडून ते जे दावा करतात की शिंदेंना वाचवणारी दिल्लीतली शक्ती ही कमजोर झालेली आहे. म्हणजे आता पुढच्या काही वर्षामध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे तुम्हाला एक तर मुळामध्ये राजकारणात दिसतीलच का अशी परिस्थिती असेल आणि त्याची पावलं ही कदाचित ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापासून पडतील. म्हणजे एकतर राष्ट्रीय अध्यक्षाच्या निमित्ताने ती पावलं पडली जातील किंवा काहीतरी वेगळ्या अशा घटना घडतील की ज्यामुळे येणाऱ्या दोन हजार एकोणतीसपर्यंत पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच असतील याची शक्यता सा-, सांगता येत नाही. कदाचित त्यांच्या पंच्याहत्तरीला त्यांना सन्मानाने असं सांगितलंही जाऊ शकतं की तुम्ही आता पंतप्रधान पदावरून पाय उतारवा, मग तिथे कोणता चेहरा आणायचा याबाबत आत्ता संघ चाचपणीसुद्धा करतोय. आता हे सगळं घडेलच का, हे होईलच का? कारण संघाला एक गोष्ट अगदी पूर्ण माहिती आहे, नरेंद्र मोदी यांची ताकद काय आहे, नरेंद्र मोदी आज एकटे लढण्याला किती समर्थ आहेत हे देखील संघाला माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतीलच का याचे आपण काही शंभर टक्के दावे करू शकत नाही, पण अशा चर्चा, अशा पद्धतीच्या हालचालींना वेग आल्याचं दिल्लीमधले काही लोक बोलतात आणि त्याचाच धागा पकडत संजय राऊतांनी हे विधान केलेलं आहे. त्यामुळे संजय राऊतांच्या या तीन दाव्यांकडे गंभीरतेने आपल्याला बघावं लागतं आणि आपल्याला संजय राऊत म्हणतायत त्याप्रमाणे ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत खरंच राज्याच्या राजकारणातही काही बदल घडतायत का आणि देशाच्या राजकारणात सुद्धा काही बदल घडतायत का हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.